हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. बाहेर छान पाऊस पडतोय, पाऊस पडत आहे आणि मंदिरात जायचं आहे, तर बघूया कसं जायचं, ते चालतच जावं लागेल. आज सगळ्यांचा उपवास आहे, त्यामुळे जेवण काही बनवायचं नाही, खिचडी बनवायची आहे. तर तुम्हाला दाखवते खिचडी मी कशा पद्धतीने बनवते. इथे मी चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत, थोडेसे त्याचे तुकडे केलेले आहेत आणि कढईमध्ये शेंगदाणे आणि मिरची असं एकत्र वाटून घेतलेलं आहे, ते परतत आहे. थोडंसं मीठ घातले त्यात आणि आता याच्यातच बटाटे उकडलेले आहेत ते टाकत आहे. थोडासा बटाटा मी शिल्लक ठेवणार आहे, कारण आमटी पण बनवायची आहे शेंगदाण्याची खिचडीसोबत खायला, तर ती खिचडीसोबत लागतेच आमटी, तरच ते चांगलं लागतं. तर त्यामुळे थोडेसे बटाटे त्याच्यासाठी साईडला ठेवलेले आहेत. आणि आता हा बटाटा आणि मिरची शेंगदाण्याचं कूट हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याच्यात घालणार आहे साबुदाणा भिजवलेला, तोही मी अर्धाच घालणार आहे, थोडासा साबुदाणा ठेवणार आहे संध्याकाळसाठी. आणि आता याच्यात घालत आहे शेंगदाण्याचं कूट. थोडेसे शेंगदाणे मी मिरचीसोबत वाटले होते आणि बाकी जे टाकणार आहे आपण लागणार तितके शेंगदाणे वरून टाकलेले आहेत. आणि आता इथे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. थोडंसं मीठ आपल्याला लागलं तर वरून टाकायचं आहे. आणि आता सगळं हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपली खिचडी रेडी झाली. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण खिचडी करतो ती जास्त वेळ मऊ राहते. बरेच जण बटाटा फ्राय करतात तेलामध्ये आणि तसं खिचडी बनवतात, तर तो ती खिचडी जी आहे ना ती थोडंसं साबुदाणा नंतर कडक होतो. तर एका बाजूला बघा शेंगदाण्याची आमटी देखील तयार आहे. इथे फक्त शेंगदाणा आणि मिरची एकत्र वाटून जस्ट फोडणी द्यायची आहे आणि त्याच्यात थो बटाटा टाकून पाणी ओतायचं आहे, एवढंच करायचं आहे. अगदी सिंपल आहे. खिचडी पण आपली बनवून रेडी झालेली आहे. लोखंडाच्या कढईत कुठलाही पदार्थ केला तर तो लगेच काढून घ्यायचा. तर बघा खिचडी आणि रस्सा भाजी रेडी आहे.
मंदिरात भजन सुरू होतं, खूप छान वाटत होतं. जरा वेळ आम्ही बसलो आणि मग आलो घरी. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.